शासन स्तरावर सध्या स्वच्छता पंधरवडा सुरू आहे, पण Kolhapur आतील अनेक ठिकाणचा कचरा मात्र हटत नाही. कळंबा ते कात्यायनी रोडवर कचऱ्याचे प्रचंड ढीग साचले आहेत. कळंबा तलावाच्या परिसरात अनेक हॉटेल्स, मंगल कार्यालयं उभारली आहेत. तिथला कचरा, चिकन वेस्टेज थेट रस्त्याकडेला आणि चक्क ओढ्यात टाकलं जातं. त्यामुळं कळंबा परिसरातील अनेक रस्ते कचरामय झाले आहेत. हा कचरा उचलायचा कोणी असा प्रश्न असला तरी कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई कधी आणि कशी होणार हा अधिक महत्त्वाचा प्रश्न आहे.
महाराष्ट्र शासनानं स्वच्छता ही सेवा पंधरवडा जाहीर केलाय, पण Kolhapur सह राज्यातील अनेक शहरांची बकाल अवस्था आहे. रस्त्याकडेला पडलेले कचऱ्याचे ढीग, सार्वजनिक इमारतींच्या भिंतीवर असलेल्या पिचकाऱ्या, शौचालयांची भीषण दुरवस्था यामुळं स्वच्छता पंधरवडा केवळ कागदावरच आहे का असा प्रश्न पडतो. Kolhapur आतील कळंबा ते कात्यायनी या रस्त्यालगत कचऱ्याचे ढीग दिसून येतात. काही बेशिस्त व्यावसायिक वर्षानुवर्ष रस्त्याकडेला किंवा ओढ्यात कचरा टाकतात. मुळात कळंबा तलाव पाणलोट क्षेत्रात बांधकामाला परवानगी नाही, तरीही अनधिकृतपणे बेसुमार बांधकामं झाली आहेत. त्यामध्ये हॉटेल्स, फार्म हाऊस, मंगल कार्यालय आणि लॉजिंग यांचा समावेश आहे. कुणीही उठतो आणि कळंबा तलावाच्या परिसरात बांधकाम करतो. प्रचंड बांधकामं झाल्यामुळं तिथल्या कचऱ्याचा उठाव करण्याची यंत्रणा कळंबा ग्रामपंचायतीकडे नाही. त्यामुळं अशा व्यावसायिकांकडून थेट तलावाच्या पात्रात, ओढ्यात किंवा रस्त्याकडेला कचरा टाकून दिला जातो. प्लास्टिक पिशव्या, खराब झालेल्या गाद्या, उशा, टाकाऊ साहित्य यासह हॉटेल आणि मंगल कार्यालयात शिल्लक राहिलेलं अन्न फेकून दिलं जातं. वास्तविक कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत प्रत्येक नागरिकानं, व्यावसायिकानं आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. किमान सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणार नाही इतकी साधी मानसिकता तयार झाली तरी कचऱ्याचा प्रश्न कमी होईल. त्यामुळं कळंबा ग्रामपंचायत प्रशासनानं उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली तरच कदाचित नागरिकांना शिस्त लागेल. शासनानं सुरू केलेल्या स्वच्छता सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं ग्रामपंचायतीनं कचऱ्याचा उठाव करावा आणि नागरिकांना सुबुद्धी यावी इतकीच अपेक्षा.